तर नमस्कार मंडळी, मी तेजस स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी आज आपली व्हिडिओ येणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा. आज मार्केटमधून फिश आणलेत आहेत, तर मम्मी आज बनवणार आहे. सुरमई आहे आणि कोळंबी आहे आणि मांदेली आणली आहे थोडीशी, तर ते बघूया आपण. मम्मी तुम्हाला दाखवेल कशी बनवते आहे ते. लास्टपर्यंत बघा, रेसिपी कळेल तुम्हाला. चला भेटू आपण डायरेक्ट किचनमध्ये जाऊया.
सुरमई फ्राय आणि कोळंबी सुकी.
कोळंबी सुकी आणि सुरमई फ्राय करणार आहोत आपण.
या मांदेला.
तर मम्मी, आपण काय बनवतोय आज?
कोळंबी सुकी.
कोळंबी सुकी. चला तर मग बघूया. कांदा घेतला आहे, मस्त गरम झाला आहे, तर लाल होईपर्यंत वाट बघायची.
कांदा आणि लसूण.
कांदा आणि लसूण.
कांदा लाल झाला का?
थोडासा ठेवा टमाटर.
मांदेल्यांचा रस्सा बनवायचा.
ओके, चला आज मस्त जेवण आहे.
हळद, गरम मसाला, धना पावडर, हा तिखट. लाल मसाला पण नंतर टाकू.
ओके.
कोळंबी जरा शिजल्यावर.
ठीक आहे.
लाल मसाला अगोदर टाकला तर कोळंबी शिजत नाही हो, म्हणून अगोदर या गरम मसाले टाकायचे.
काय आहे?
सुरमईची गाबोली.
अच्छा.
कोलंबी कशात कालवलेली?
हा कोलंबी हिरवा वाटण, आला पेस्ट.
मस्तपैकी ढवळून घ्यायची ना.
हम्म. तांदळाचा पीठ,
तांदळाचं पीठ आणि
रवा
रवा,
लाल.
थोडंसं मीठ. बघा किती छान झाली आहे. पाणी सुटलं ना तुमच्या तोंडाला. अजून बाकी आहे, अजून झाली नाही आहे.
हो पाणी. लावा हे करायचा. हिरवं वाटण लावलंय ना, म्हणजे मसाल्याची पण जास्त गरज नसतं हो.
लसूण टाकूया आपण त्याच्यात.
प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते ना मम्मी?
हम्म. चांगली लागतं हो काही लसूण टाकल्यावर एकदम.
कमी गॅस ठेवायचा ना?
कमी जास्त. टाकू.
बस एवढा राहतील का?
लागतील. लाल मसाला टाकायचा आहे हो.
वरून लाल मसाला टाकणार आणि
कोलंबी शिजायसाठी ती अगोदर ती शिजत नाही हो ती.
अजून शिजली नाही ना ती?
हम्म.
मग मीठ कधी टाकणार?
नंतर लाल मसाला टाकल्याच्या नंतर.
ओके. आणि इकडे
मारून पाहिजे.
हम्म.
आता कोळंबी आपली शिजलेली आहे. आता वरून लाल मसाला टाकायचा. मीठ टाकायचं चवीनुसार.
ढवळायचं परत. पलटी मारायची.
दोन्ही बाजून शेकवायच्या चांगल्या दोन तीनदा उलटून.
दोन तीन वेळा पलटी मारायच्या शिजण्यासाठी ना व्यवस्थित. कोलंबी आता इकडे होत आली आहे. शेवटचं आहे आता, शेवटचं आपण त्याच्यावरती झाकण ठेवणार आणि मग रेडी. तर मम्मी त्याच्यावरती
कोथिंबीर टाकू ना?
हां, कोथिंबीर. कोथिंबीरचा फ्लेवर मस्त येतो.
बस.
मम्मी पायनॅपल घेऊन चालले, आता बघूया.
हे घ्या, अननस घ्या.
अननस दे, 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 अननस दे.
घ्या, घ्या, घ्या. चला, घ्या. बर्थडे बघ, बर्थडे सेलिब्रेट बघ.
करतोय. मावशी घे तू.
तू घे.
मी घेतो.
त्याला द्या. व्हिडिओ करणारा पण खायचं असतं.
चटणी घ्या. चाट मसाला एका साईडला टाकायचं. हे घ्या, तुम्ही पण खा.
Thank you.
तर बघा, आज मावशी पण आली आपल्याकडे आणि मम्मी. मग मावशी, आज काय स्पेशल बनवणार आहेस?
ते काय बोलू? मांदेळ्यांचा रस्सा.
मावशी मांदेल्यांचा रस्सा बनवणार आहे आणि मम्मी इथे फ्राय करते सुरमई.
पण टाको, चांगला आहे. चिंच टाकायची ना त्याच्यात?
चला, पहिलं आपण धुवून घेतोय.
मसाला तिखट आहे. कुठला आहे? मुरुडचाच आहे तो. तुझा आहे मसाला.
तेल टाकलं.
बस झाली का रे? बघ, टाकतो. बघ बघ. ठेवू तो. मला वाकडं वाटते. बस तुला.
तेल हाताने चटका नाही लागत.
नाही लागत. मला तुला सवय आहे हाताने ढवळायची. हात घालायची सवय. बस झाला. हा, दही आणि सांग सलाड बनवायला जा.
चिंच टाकते आता. चिंच बघून पण चव येईल. जवळून दाखवतो.
मावशी कोण. शिजू दे जरा कालवण. पोटं पण देतात. शिजलं असतात ना मांदेली. वा वा.
चवीनुसार मीठ.
मांदेल्याचा रस्सा, हे सुरमई फ्राय आणि ते कोळंबी केली आहे. आता आपण सुरमईची गाभोळी बघितलेली, ती फ्राय करणार आहोत. ते आपला भात झालेला आहे, कोळंबी आणि हा रस्सा. नाचण्याच्या भाकरीचं पीठ घेतलंय. नाचण्याची भाकरी आहे आज, त्याच्यासाठी हे पाणी गरम करत ठेवलंय त्याला मळण्यासाठी.
त्यामध्ये
ते गरम पाणी टाकलं याच्यामध्ये.
तर मित्रांनो, बघताय आता भाकरी पण झाली आहे. आपली रेसिपी पूर्णपणे तयार आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी तुम्ही कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत bye bye, see you, take care, काळजी घ्या. See you soon.